नमस्कार, Swapna's Kitchenमध्ये आज कणकेचे पौष्टिक लाडू करणार आहे. त्यासाठी लागणारे कणिक, गूळ, बदामाची पूड आणि चिरंजीवी प्युअर काऊ घी आणि थोडीशी वेलची पूड. कढईमध्ये आधी आपण तूप गरम करून घ्यायचं. तूप गरम झालं की त्यामध्ये कणिक घालायची आहे. कणिक खमंग होईपर्यंत छान परतून घ्यायची आहे. मंद गॅसवर परतायची कणिक, छान भाजून घ्यायची आहे. कणकेचा खमंग वास आपल्याला येईपर्यंत कणिक छान परतून घ्यायची आहे. त्याचा रंग पण थोडा बदलतो, छान असा गोल्डन तांबूस रंग येतो छान. बघू शकताय कणकेचा रंग बदलत आलेला आहे. कणिक छान भाजत आलेली आहे, कोरडी कोरडी झालेली आहे. अजून एक मी त्याच्यामध्ये 1.5 चमचा तूप ॲड करते. पुन्हा हे सगळं छान परतून घ्यायचं आहे. खमंग वास यायला सुरुवात झालेली आहे. अजून एक 2च मिनटं कणिक छान परतायची आहे. कणिक भाजून झालेली आहे. आता आपण एका डिशमध्ये ती काढायची, कोमट व्हायला ठेवून द्यायची. कणिक पूर्ण गार करायची नाही, कोमट असतानाच त्यामध्ये आपल्याला बाकीचे इन्ग्रेडियंट्स घालायचे आहेत. कणिक कोमट झालेली आहे. आता यामध्ये 2 चमचे मी बदामाची पूड घालतीये. याने चव पण छान लागते आणि मुलांच्या पोटात बदाम पण जात आहेत न कळत. हे सगळं छान मिक्स करायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये गूळ घालायचा आहे. 2 वाटी कणकेला मी 1 वाटी गूळ घेतला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. गूळ छान मिक्स करून घ्यायचा. त्यानंतर वेलची पूड घातली आहे चवीनुसार. जायफळसुद्धा तुम्ही घालू शकता, त्याचाच पण एक छान अरोमा येतो. सगळं मिश्रण आता मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. सगळं मिक्स झालेलं आहे. आता आपण लाडू वळायला घ्यायचे. छान गोल गोल आपल्या आवडीच्या साईजनुसार लाडू वळायचे. बघू शकताय किती इझिली लाडू वळले जात आहेत. मिश्रण खूप कोरडं नाही आहे, याचा अर्थ आपले सगळं प्रमाण बरोबर झालेलं आहे. व्यवस्थित छान लाडू गोल गोल वळायचे. आपले कणकेचे लाडू एकदम तयार आहेत.